भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या 136व्या जयंतीनिमित्त एकता सामाजिक सेवाभावी संस्थेच्या वतीनं दैनिक लोकमतचे निवासी संपादक सुधीरजी लंके यांचं सोशल मीडियाच्या गैरवापरामुळे होणारं सामाजिक नुकसान आणि देशापुढची नवीन आव्हानं या विषयावरचं व्याख्यान आणि त्याबरोबरच वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करणाऱ्या मान्यवरांना राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर करण्यात आला असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष आसिफ शेख यांनी आपल्या प्रसिद्धीपत्रकात दिली आहे. डॉक्टर सुधीरजी तांबे यांच्या अध्यक्षतेखाली सोमवार दिनांक 19 नोव्हेंबर 2024 रोजी संध्याकाळी 6 वाजता जोशी हॉटेलच्या मागे व्यापारी असोसिएशन हॉलमध्ये होणाऱ्या जयंती सोहळ्यात जाहीर पुरस्कारामध्ये भारतरत्न मौलाना आझाद आदर्श समाजरत्न पुरस्कार डॉक्टर सलीम शेख, आरोग्य मित्र पुरस्कार शहा नवाज शहा, आदर्श व्यंगचित्रकार पुरस्कार अरविंद गाडेकर, स्वर्गीय मिर्झा खालील शेख आदर्श समाजरत्न पुरस्कार अफसर तांबोळी आदी मान्यवरांना राज्यस्तरीय पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. कुठलाही प्रस्ताव न मागवता जे समाजासाठी निस्वार्थपणे काम करतात त्यांचीच ही संस्था निवड करते, हे या संस्थेचं खास वैशिष्ट्य आहे. तरीही भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या जयंती सोहळ्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन एकता सामाजिक सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष आसिफ शेख, डॉक्टर GP. Shaikh, Sangram Jondhale, Anil Bhosale, Abdullah Hasan Chaudhari, Zakir Shaikh, Murtuza Bohri, Zubed Sayyad, Kazim Shaikh, Shaukat Pathan, Banobi Shaikh, Syed Asif Ali, Darshan Joshi, Shanu Bagwan, Janakiram Bhadakwad, Rajubhai Inamdar, Irfan Shaikh, Vinod Gaikwad, Ram Simre आदींनी केलं आहे.